जिल्ह्यातील स्थानिक द्राक्ष निर्यातदाराकडून शेतकऱ्यांची मोठी फसवणूक झाल्याचे प्रकरण समोर आले आहे. दिंडोरी, निफाड व चांदवड तालुक्यातील निर्यातक्षम द्राक्ष उत्पादन घेणाऱ्या 48 द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची दिंडोरी चांदवड तालुक्यातील निर्यातदाराने परराज्यातील व्यापाऱ्यांच्या मदतीने फसवणूक केली आहे. यात 5 आरोपींचा समावेश असून ते 1,52,56,317 रुपयांची फसवणूक करून ते फरार झाले आहेत. फसवणूक झाल्याचे उघड झाल्यानंतर शेतकऱ्यांनी पिंपळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून फरार आरोपींचा शोध घेण्यासाठी पथक रवाना झाले आहे. यामध्ये संशयित आरोपी नरेंद्र दिनकर जाधव, ऋषिकेत नरेंद्र जाधव, राहणार सोनजांब, तालुका दिंडोरी, उमेश गरमतम उर्फ रामकुमार, राहणार मंडोली, हिमाचल प्रदेश, विशाल मोहन कंदवारा, राहणार वाराणसी, उत्तर प्रदेश, बाळासाहेब उर्फ पप्पू एकनाथ आहेर, राहणार वडाळा भुई, तालुका चांदवड.